नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा तिसरा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तिसरा अध्याय कर्मयोग. दुसऱ्या अध्यायाच्या 11 ते 30व्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी आत्मतत्व समजावून सांख्ययोगाचे निरूपण केले. नंतर 39 ते 53व्या श्लोकात समत्व बुद्धिरूप कर्मयोगाद्वारे परमप्राप्ती झालेल्या सिद्ध पुरुषाची लक्षणे, आचरण व महत्त्व प्रतिपादन केले. यात कर्मयोगाचा महिमा सांगताना 47 व 48व्या श्लोकात कर्मयोगाचे स्वरूप सांगून भगवंताने अर्जुनाला कर्म करण्यास सांगितले. 49व्या श्लोकात समत्व बुद्धिरूप कर्मयोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत निकृष्ट असल्याचे सांगितले. 50व्या श्लोकात समतावान पुरुषाची प्रशंसा करून अर्जुनाला कर्मयोगात संलग्न होण्यास सांगितले आणि 51व्या श्लोकात सांगितले की समतावान ज्ञानी पुरुषाला परमपद प्राप्त होते. हा प्रसंग ऐकून अर्जुन योग्य निर्णय घेऊ शकला नाही, म्हणून त्याविषयी आणखी स्पष्टीकरण करण्याबद्दल व निश्चितपणे कल्याण कशात आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन भगवंताला विचारतो. अर्जुनाने विचारले, हे जनार्दन, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुम्ही निश्चितपणे मत आहे तर हे केशव, युद्धासारखे घोर कर्म माझ्याकडून का करवितात? तुमच्या या मिश्रित बोलण्याने माझ्या बुद्धीला काही कळेनासे झाले आहे. म्हणून यापैकी जे माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुन, या जगात ज्ञानमार्गी लोकांसाठी ज्ञानयोग आणि कर्मयोग्यांसाठी कर्मयोग असे दोन प्रकारचे मोक्षप्राप्तीचे मार्ग मीच पूर्वी सांगितले आहेत. मनुष्य कर्माच्या नस करण्याने निष्कर्मतेला अर्थात योगनिष्ठेला प्राप्त होत नाही, तसेच त्यांचा केवळ त्याग करण्यानेही भगवत साक्षात रूप सिद्धीस अर्थात साक्षीनिष्ठेस प्राप्त होत नाही. निसंशय कोणीही केव्हाही क्षणभरही कर्म केले वाचून राहू शकत नाही, कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीजन्य गुणांनी पराधीन होऊन कर्म करतच असतो. जो मूढबुद्धी पुरुष सर्व इंद्रियांना हट्टाने वरवर संयमित करून मनातून त्या इंद्रियांच्या विषयाचे चिंतन करत असतो त्याला मिथ्याचारी अर्थात दांभिक म्हटले जाते. परंतु हे अर्जुन, जो पुरुष मनाने इंद्रियांना वश करून आसक्त न होता सर्व इंद्रियांनी कर्मयोगाचे आचरण करतो तो श्रेष्ठ होय. शास्त्रविधीने नेमलेले स्वधर्मरूप कर्म तू फलकांशा सोडून कर, कारण कर्म न करण्यापेक्षा शास्त्रोक्त कर्म करणे श्रेष्ठ आहे. शिवाय कर्म केल्या वाचून तुझे शरीर व्यवहारही चालणार नाही. स्वधर्म आचरण हाच नित्य यज्ञ आहे. त्या यज्ञासाठी केलेल्या कर्मांशिवाय इतर कर्मांमध्ये गुंतलेला मनुष्य कर्मबंधनात पडतो. म्हणून हे अर्जुन, तू आसक्ती सोडून या यज्ञासाठी उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर. कल्पाच्या आरंभी प्रजापती ब्रह्मदेवांनी नित्ययज्ञासह सर्व जीवांची उत्पत्ती करून त्यांना सांगितले की तुम्ही सर्व यज्ञाद्वारे वृद्धीला प्राप्त व्हा आणि हा यज्ञ तुमचे मनोरथ पूर्ण करणारा हो.
तुम्ही या यज्ञाद्वारे देवतांना उन्नत म्हणजे संतुष्ट करा आणि ते देव तुम्हाला उन्नत करो. या प्रकारे निस्वार्थ भावाने परस्परांना उन्नत करीत तुम्ही परमकल्याणाला प्राप्त व्हाल. यज्ञाने तृप्त झालेले देव तुम्ही न मागताही सर्व इष्टभोग तुम्हाला निश्चितच देत राहतील. अशा प्रकारे त्या देवाने दिलेल्या भोगांना जो पुरुष त्यांना न देता स्वतःच उपभोगतो तो चोरच होय. यज्ञ करून शिल्लक उरलेले अन्न ग्रहण करणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापांपासून मुक्त होतात. या उलट जे पापी लोक केवळ स्वतःच्या शरीराच्या पोषणासाठीच अन्न खातात ते तर पापच भक्षण करतात. सर्व प्राणी अन्नावाचून उत्पन्न होतात. अन्न पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो. यज्ञ शास्त्रोक्त कर्मापासून उत्पन्न होतो. कर्म वेदांपासून व वेद साक्षात अविनाशी परब्रह्मापासून उत्पन्न झाले आहे असे जाण. यावरून सिद्ध होते की सर्वव्यापी परमअक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित असतो. हे पार्थ, अशा रीतीने इहलोकी सुरू केलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून जो वागत नाही, अर्थात शास्त्रकर्मानुसार कर्म करत नाही, तो इंद्रिय सुखातच निमग्न पापी पुरुष व्यर्थच जगतो. परंतु जो मनुष्य आत्म्यातच निरंतर रमलेला व आत्म्यातच तृप्त व आत्म्यातच संतुष्ट असतो त्याला कोणतेही कर्तव्य राहत नाही. या जगात आत्मदृष्ट महापुरुषाला कर्म करण्याने कोणताही लाभ नाही किंवा न करण्याने हानीही नाही. तसेच कोणत्याही प्राणी मात्र वाचून त्याला स्वार्थ साधायचा नसतो. म्हणून तू कर्मफळाची आसक्त न ठेवता नेहमी कर्तव्य कर्माचे चांगल्या प्रकारे आचरण कर, कारण अनासक्त भावाने स्वकर्म करणारा मनुष्य परमात्म्याला प्राप्त होतो. हे अर्जुन, जनकादी ज्ञानी पुरुषांनाही अनासक्ती होऊन शास्त्रोक्त कर्म करूनच परमसिद्धी प्राप्त केली आहे. शिवाय लोकसंग्रहाकडे पाहूनही तू कर्म करणेच योग्य आहे, कारण या जगात श्रेष्ठ पुरुष जे आचरण करतो ते इतर लोकही त्याचप्रमाणे वागतात. तो पुरुष जी गोष्ट प्रमाणभूत मानतो तिथेच अनुकरण इतर लोकही करतात. हे पार्थ, जरी मला तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि न मिळालेले काही मिळवायचे आहे असेही नाही, तरीही मी निश्चितपणे स्वकर्म आचरण करतच असतो. जर मी दक्षतेने कर्माचे आचरण केले नाही तर मोठी हानी होईल, कारण हे पार्थ, सर्व लोक सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करत असतात. जर मी कर्म केले नाही तर सर्व लोक नष्टभ्रष्ट होतील आणि तसेच मी वर्णसंकर प्रजातीच्या उत्पत्तीस कारणीभूत आणि संपूर्ण प्रजेचा घात करणारा होईल. हे भारत, ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळाच्या आशेने कर्मामध्ये आसक्ती होऊन कर्म करतात, त्याचप्रमाणे फळाची आशा नसणाऱ्या विद्वानानेही समाजव्यवस्थेचे रक्षण करण्यासाठी अनासक्त होऊन शास्त्रानुसार कर्मे करावे.
परमात्मा स्वरूपात दृढतेने स्थित ज्ञानी पुरुषाने शास्त्रोक्त कर्मात आसक्त असणाऱ्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम अर्थात कर्मात अश्रद्धा उत्पन्न करू नये. या उलट सर्व शास्त्रोक्त कर्माचे स्वतः यथायोग्यरित्या आचरण करून त्यांनाही आचरण करायला लावावे. वास्तविक सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारेच केली जातात, परंतु ज्यांचे अंतःकरण अहंकारणाने मोहित झालेले आहे असा अज्ञानी पुरुष मी कर्ता आहे असे मानतो. परंतु हे महाभाऊ, गुणविभाग आणि कर्मविभाग यांचे तत्व अर्थात गुण व कर्म यांच्याहून आत्मा भिन्न असून तो निर्लोप आहे असे जाणणारा ज्ञानी पुरुष सर्व गुणांमध्ये वर्तत आहे अर्थात इंद्रियच विषयात वावरतात असे समजून आसक्त होत नाही. प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेले पुरुष गुण व कर्मे यात आसक्त होतात. त्या पूर्णपणे समज नसलेल्या मंदबुद्धी लोकांना पूर्ण ज्ञानी पुरुषाने त्यांच्या कर्मसक्तीपासून विचलित करू नये. हे अर्जुन, माझा अंतर्यामी परमात्म्यात चित्त लावून सर्व कर्मे मला अर्पण करून आशारहित ममतारहित होऊन तसेच निशंक होऊन युद्ध कर. जो पुरुष दोषबुद्धिरहित व श्रद्धायुक्त होऊन नेहमी माझ्या या मताला अनुसरून वागतात ते सर्व कर्मातून मुक्त होतात. परंतु जे माझ्या दोषारोपण करत माझ्या या मताप्रमाणे वागत नाहीत त्या सर्व ज्ञान मुकलेल्या लोकांना तू कल्याण मार्गापासून भ्रष्ट झालेले समज. सर्व प्राणी आपल्या स्वभावानुसार कर्म करत असतात. ज्ञानी पुरुषही आपल्या स्वभावानुसार आचरण करतो. मग याविषयी कोणी बरेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? प्रत्येक इंद्रियाच्या भोग्य विषयांमध्ये असलेली जी आसक्ती आणि द्वेष आहे, मनुष्य त्या दोहोंच्या अधीन होऊ नये, कारण ते दोन्हीही त्याच्या कल्याण मार्गात विघ्न आणणारे मोठे शत्रू आहेत. उत्तम प्रकारे आचरणात आणलेल्या परमधर्मामध्ये गुणरहित असलेला स्वधर्मच अतिउत्तम आहे. स्वधर्मात मरण पावणेही कल्याणकारक आहे, पण दुसऱ्याचा धर्म भीतीदायक आहे. अर्जुनाने विचारले, हे वार्ष्णेय, तर मग इच्छा नसतानाही बळेच करावयास लागण्याप्रमाणे हा मनुष्य कोणाकडून प्रेरित होऊन पापकर्मे करतो? जे भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे. हा अग्निप्रमाणे भोगाने तृप्त न होणारा व मोठा पापी आहे. यालाच तू याविषयी शत्रू जाण. जसे धुराने अग्नी, धुळीने आरसा व वारेने गर्भ आच्छादलेला असतो, तसेच कामाद्वारे हे ज्ञान आच्छादलेले आहे. हे कौंतेय, ज्ञानी पुरुषांचा नित्यशत्रू असलेल्या या कामाने ज्ञान झाकून टाकले आहे. हा अग्निप्रमाणे कधीही तृप्त होत नाही. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची आश्रयस्थाने म्हटली जातात. यांच्याद्वारे हा काम ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहात पाडतो. म्हणून हे भरतवर्षम, तू प्रथम इंद्रियांना वश करून ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या महापापी कामाला निश्चयपूर्वक मारून टाक, अर्थात त्याचा पूर्णपणे त्याग कर. इंद्रियांना या स्थूल शरीराच्या पलीकडे अर्थात श्रेष्ठ, बलवान व सूक्ष्म समजले जाते. इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि जो बुद्धीच्याही अत्यंत पलीकडे आहे तो आत्मा आहे.
अशा प्रकारे बुद्धीच्याही पलीकडे अर्थात सूक्ष्म, बलवान व अत्यंत श्रेष्ठ अशा आत्म्याला जाणून आणि बुद्धीद्वारे मनाला वश करून हे महाबाहू, तू या कामरूपी दुर्जय शत्रूला मारून टाक. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र रूप श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादात कर्मयोग नामक तिसरा अध्याय संपूर्ण झाला.
माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.